Audio Jungle.
आता आपल्याला सिंधुदुर्ग किल्ला बघायचा आहे आणि स्कुबा डायव्हिंग करायची आणि स्कुबा डायव्हिंग सिंधुदुर्ग किल्ल्यातच आहे. चला जाऊया. आपण आता इथे तिकीट काढलं आहे. साधारण बोटीचं किल्ल्यापर्यंत जायला 100 रुपये पर पर्सन आहे.
मी करणार आहे डीप स्कुबा डायव्हिंग आणि पॅरासेलिंग.
आणि बनाना बोट आहे, अजून जेट स्की आहे. तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायला बोटीसाठी 100 रुपयाचं तिकीट आहे आणि किल्ल्याच्या आतमध्ये जायला तिथे 5 रुपये तिकीट आहे इंडियन लोकांसाठी. आता आम्ही बोटवर बसलोय, जॅकेट वगैरे घातलंय. प्रत्येकाने बोटीत बसायच्या आधी जॅकेट आहे की नाही विचारा, कारण जॅकेट खूप महत्वाचं आहे. तो सिंधुदुर्ग किल्ला. यश, ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की याचा दरवाजा दिसत नाही बाहेरून, म्हणजे डायरेक्ट बोटीतून तोफ आणली तर त्या दरवाजाला लागणार नाही. हा किल्ल्याचा पहिला गेट आहे, दरवाजा आहे. हा दरवाजा बाहेरून येणाऱ्या बोटीला दिसत नाही आणि त्याच्यामुळे डायरेक्ट दरवाजावर तोफ गोळा नाही टाकू शकत. चला.
जय.
ती जे ह्या पायऱ्या आहेत त्याच्याने आपण वरती जाऊया आणि जो मेन गेट आहे त्याच्यावरून कसं दिसतं ते बघूया.
ये मध्ये. हे खास सैनिकांना पहारा देण्यासाठी ही गोष्ट आहे. आणि इथून इथून आपल्या गेटकडे कोण येतंय ते कळतं. हे जे आहे बघू एक मिनिट, इथं जे खाली होल दिसतं ना, इथून जो पण बोटीने आला आणि किल्ल्यामध्ये शिरण्याचा प्रयत्न केला तर इथून उकळतं तेल किंवा मग बंदूक असेल तर बंदूकने मारलं. शत्रू दूर असेल तर हे वरच्या होलाने गोळीबार करायचे. इथे महाराजांच्या हाताचे ठसे आहेत असं सांगतात, पण खरे की खोटे हा संशोधनाचा विषय आहे. चला, हा टेहळणी बुरुज आहे आणि किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की इथे दर 12 वर्षांनी आजही पालखी येते. सोमेश्वरहून श्री राजेश्वराची पालखी येते. हे चुन्यामध्ये ते बांधलेलं असतं आणि तो चुना आपण बघ त्या रामशेजला पाहिला होता, ते असं गोल गोल याच्यात त्या चुना हे करतात, तर त्याच्याने एकदम पक्का आणि चिरकाल टिकतं ते बांधकाम. सिंधुदुर्ग किल्ला हा 1664 साली बांधायला सुरुवात केली. ह्या किल्ल्याला 2010 मध्ये महाराष्ट्रातील संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. ठिकठिकाणी अशी अशी बसायची जागा असावी ही, ठिकठिकाणी असं केलेलं आहे त्यांनी किल्ल्यात. इथे दोन जंग्या एकाच ठिकाणी मिळतात आणि एक असा तिरपा आपण हे लावू शकतो आणि इथून ह्या बाजूला तिरपा, म्हणजे हे याचा एंड एकाच ठिकाणी आहे. ही जंगी लांबची जंगी आणि ही जवळची खाली असं केलेलं आहे. म्हणजे इथे उन्हाचं संरक्षणासाठी काहीतरी असेल,
किंवा दिवे ठेवणं, ते मशाल काय म्हणतात त्याला?
नाही दिवेचं नसेल ते.
नाही, मशाल अडकवण्यासाठी असू शकतं.
आणि ही मोठी जंगी आहे.
हे इथं एक पाण्याचं टाकं दिसतंय. पायऱ्या आहे ना उतरायला. आता हा जो दगड दिसतोय वरती, त्या लेवलला असावे इथे पण दगड, आणि इथला जो दगड निघाला तोच बांधकामाला वापरला असेल असं मला वाटतं. जसं भुईकोट किल्ले बांधले, जसे गडकोटावर किल्ले बांधले, तसं समुद्राचं आणि समुद्री दुश्मनांचं पण दूरदृष्टी ठेवून त्यांनी हा किल्ला बांधायला घेतला. साधारण हा किल्ला 3 वर्षात बांधला गेला. एक 3 जे कोळी ज्यांनी हा किल्ला पाहण्यासाठी किंवा ही जागा निवडण्यासाठी मदत केली, त्या 3 लोकांना त्यांनी इनाम जाहीर केले. आणि हा कुर्टे नावाचं एक बेट आहे, कुर्टे नावाचं बेट होतं, हे काळाक भिन्न दगडांचं कुर्टे बेट होतं. आणि त्यांनी ही स्वतः महाराजांनी याची पायाभरणी केली आहे. आणि हा किल्ला आता 3 शतकांपासून उभा आहे. आता तर ही कसली वास्तू आहे ते काही कळत नाही. कोणाला माहिती असेल तर कॉमेंट्स करून सांगा. आता इथे बघा बाटल्या टाकून ठेवल्या इथे. असं जे नुकसान करतात आपले गड किल्ल्याचे, ते मावळे नाही ते कावळे आहेत असं मला वाटतं. हे बहुतेक आराम करायची खोली असेल. चल रे, चल पुढं. काही नाही, सैनिकांसाठी बहुतेक ती आरामाची जागा असेल किंवा मग तात्पुरते गोळे वगैरे ठेवण्याची जागा असेल, बंदुका गोळे. ह्या बाजूचं बुरुज बरेचसे ढासळलेले. महाराजांचं एक अजून एक वैशिष्ट्य, प्रत्येक किल्ल्याला एक पळवाट राहायची. जर का यदाचित कदाचित काही प्रॉब्लेम आला, आता ही पळवाट इथे आहे तेव्हा इथे, तर जर असं काही वाटलं शत्रूचा हल्ला झाला तर इथून जे मोठे सरदार आहे किंवा मग राजे आहेत त्यांना निघून जाता येईल अशी व्यवस्था होती. असं किल्ल्याची साफसफाई चालू आहे, संवर्धन चालू आहे.
विहीर आहे, पुरातन विहीर. हे महादेव मंदिर आहे आणि भुयारी मार्ग पण आहे याच्यातला.
ಅಂದ್ರ ಎಲ್ಲಮ್ ಗುಡ್ಕ ಹತ್ತಿರ್ಬೇಕ್ರಿ.
तर मित्रांनो, असा होता सिंधुदुर्ग किल्ला, जो शिवाजी महाराजांनी समुद्रात बांधलेला किल्ला आहे आणि किती दूरदृष्टी आणि किती त्यांचे पुढचे विचार यावरून कळतात आपल्याला. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.